नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आहे कोरेगाव मैदानामध्ये आणि कोरेगाव मैदान जे आज गाजवलं ते म्हणजे या बिनजोडचा बादशाह मथुरने. बिनजोडला तर तो महाराष्ट्रभर नाव गाजवतोय, पण त्याने आज एका लहान वासराला घेऊन कोरेगावचा हिंदकेसरी मैदानामध्ये आज त्यांनी फायनलला बाजी मारलेली आहे. तर आपण त्यांचे जे आयोजन आणि नियोजन करतात त्यांच्यासोबत बोलूया. दादा, काय सांगताल, आज मथुरने आज आपल्या बाजी मारली फायनलला आणि एवढं हिंदकेसरीचा किताब मिळवला, काय सांगताल?
खरं तर हे मैदान खूप मोठं आहे, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान. मथुर मुंबईला गेला होता, आजारी होता, दादा पण तिकडेच आहेत. अचानक नियोजन झालं, काल सकाळी नियोजन नाही, परवा रात्री नियोजन झालं आणि काल सकाळी बैल निघाला. बैल निघाल्यानंतर बैल रात्री खूप लेट झाला, बैला थांबाय पण टाईम नव्हता एवढा. आणि अचानक आल्यानंतर तो जो आपल्याबरोबर पळायला बैल आहे पाखऱ्या म्हणून, तो एक आदतमध्ये खूप सुंदररित्या पळत आहे. आणि मथुरचा तर काही विषय घ्यायचाच नाही. मथुर काय आधीपासूनच गेले 3 वर्ष, सलग 3 वर्ष झाले बिंजोडला पळत आहे आणि बिंजोडला पळत आहे. आणि आता आपण सगळ्या पब्लिकनं पाहिलं, अख्ख्या कोरेगावकरांनी, अख्ख्या सातारकरांनी, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं की मथुर काय पळालं ते.
अच्छा दादा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्ये आता चर्चा होती की बाबा मुंबईला काय बिनजोड वगैरे आहे, त्यामुळं मथुर काय कोरेगावच्या मैदानात येणार नाही. पण rahulभाईंनी इन्स्टावर लाईव्ह सांगितलं की बाबा मथुर येणार आहे, तर काय सांगताल त्याबद्दल?
येणारच नव्हता, पण प्रेक्षकांनी खूप दादाला कॉल केले, अख्ख्या महाराष्ट्रातून कॉल आले दादाला. दादाला कॉल आल्यानंतर दादाने निर्णय घेतला की आपला मथुर हा हिंदकेसरी मैदानासाठी पळालाच पाहिजे, कारण की पुसेगावला पळाला, याच्या आधी माळशिरसला आपण एक नंबर केला, सातेवाडीला पळाला, सगळीकडे पळतो, म्हणजे पळतो तर पळतोच. काही जण म्हणायचे 3 फेऱ्याला पळत नाही, फक्त बिनजोडला पळतो, त्यांना असं आत्तापर्यंत दाखवून दिलेलंच आहे. आणि प्रेक्षणीय लढत ही आपण बघितली सेमी क्रमांक 1मध्ये झालेली आणि काही निर्णय निकाल आला तोही सर्वांनी बघितला आणि सुंदररित्या गाडी पळली.
आणि दादा, दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा मथुर इथं बिनजोडला तर तो नाव गाजवतोच आहे, पण जेव्हा जेव्हा तो 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये येतो तेव्हा तेव्हा तो म्हणजे एकदम हेच करतो, म्हणजे गुलाल घेतोच. काय सांगताल त्याच्याबद्दल?
आता त्यात काय वादच नाही, कारण की मथुरला जेवढं स्पीड आहे एवढं स्पीड आणि एवढी ताकद मी असं जवळून खूप बैलं बघितली, परंतु मथुर एवढी ताकद ना कुठल्याच बैलाला नाही. म्हणजे असं.
अच्छा दादा, आणि कसं असतं, बैल तर पळतो, पण बैलाच्या मागं जे खूप लोकांचे हात असतात बैल घडवण्यामध्ये, बैल इथं आणला तुम्ही, पायरा केला, तर कोणाकोणाच्या श्रेय कोणाला देताल तुम्ही आज?
आता श्रेय म्हणजे यात सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे आमचे दादा rahulदादा patil यांचे आहे, त्याच्यानंतर वैभवदादा कदम, समीर भाई अनेर, शुभम असतील, गौरव असतील, ह्या सर्वांचे त्या बैलामागे खूप मोठे श्रेय आहे. साखरवाडीची मुलं असतील, सगळं सर्वांचं बैलाच्या विजयामागं श्रेय आहे. परत आपला मथुर आल्यानंतर आत्ता शिंदेवाडी फाटा म्हणजे शिरवळपाशी शिंदेवाडी फाटा आहे, शिंदेवाडी गाव आहे, त्या गावामध्ये थांबला होता. ते आपले बंडूदादा म्हणून आहेत, त्यांचं पण या बैलासाठी खूप मोठं श्रेय आहे. असं खूप सर्वांचं श्रेय आहे. जेवढे मथुर प्रेमी आहेत तेवढं सर्वांचं ह्या विजयामागं श्रेय आहे.
आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे मथुर आला की प्रेक्षकांची एकदम गर्दी होती, म्हणजे सकाळपासून आपण बघतोय प्रेक्षकांचं एकदम गराड आहे. आता पण एवढी प्रेक्षक लोक मथुरला बघायला आलेत, काय सांगता त्याबद्दल?
मथुरचे फॅन्स फॉलोइंग एवढे वाढलेले आहेत की काय बोलायला नको. आम्हाला आवर्जून म्हणजे असं माणसांना मागे ढकलायला लागतं. मग आणि त्यात रागीट आहे ना, त्याच्यामुळे सर्वांना मागं थांबावं लागतं.
आणि दादा आज
रागीट जर नसता तर आपण त्याला जवळ येऊन, सगळ्यांना जवळ येऊन फोटो वगैरे काढून दिले असते. सगळ्यांचा भ्रम हा होतो की मथुरला तुम्ही मथुर बरोबर फोटो काढून देत नाही, काय काढून देत नाही, पण मथुर रागीट आहे आणि ते तुम्हाला हे मैदानात सुद्धा दिसते आणि मैदानाच्या बाहेरही जे फोटो काढायचे त्यांना पण माहिती आहे की मथुर किती रागीट आहे.
अच्छा दादा, तुम्ही भाईंना कळवलं की बा आपला आज फायनल झाला आपलं?
दादा ऑनलाईन बघतच आहेत.
हां, दादांची काय रिॲक्शन होती मग?
आता दादांची रिएक्शन काय, दादा सर्वांना माहितीच आहे काय असणार आहे ते.
अच्छा, आणि दादा ते झरेच्या पाखराबद्दल सांगा, म्हणजे त्या वासराला घेऊन आज मस्त पळाला मथुर, कारण की सेमी फायनल एकदम काटाकीर लढत होती.
आता अचानक नियोजन झालेलं, त्यात आपले हा पायरा म्हणजे निंबाळकर सरांवर पायरा होता झऱ्याच्या पाखऱ्याचा, परंतु सरांनी खूप मोठं मन करून, आता अचानक तर पायरा होणार नव्हता, परंतु खूप मोठं मन करून सरांनी आपल्या मथुरसाठी झऱ्याच्या पाखऱ्या म्हणून जो बैल आहे ते वासरू आहे ते मथुरसाठी दिलं आणि ते अत्यंत उत्कृष्टरित्या पळते, त्यात काय वादच नाही.
हां, आता रणजित सरांसोबत बैलासोबत आता म्हणजे सुंदर सोबत, सुंदर आणि मथुर आता तीन फेऱ्यामध्ये दिसतील का आपल्याला पुढं फ्युचरमध्ये?
हा दिसणार ना, त्यात काय वादच नाही.
अच्छा, आता दादा मैदानाबद्दल काय सांगताल? मानाचं हिंद केसरी मैदान होतं.
खूप उत्कृष्टरित्या झालं, त्यात काय त्यांना म्हणजे चिडाचिडी असं काही कुठंच जाणवलं नाही अख्ख्या मैदानात.
अच्छा दादा, आणि आता पुढचं मथुरचं काय नियोजन आहे? म्हणजे आता इथं कराड केसरीला 23 तारखेला पण मैदान आहे आणि मुंबईला बिनजोडे, पण मथुर पळणार कुठे आता नक्की?
आता आता मथुर मुंबईला जाणार आहे.
हां,
मग कदाचित दादा करतीलच, मोठं मैदान असल्यामुळे दादा नियोजन करतीलच. आता दादांनी नियोजन केलं की बैल 23 तारखेला 100% येईल, दादांनी नियोजन केल्यानंतर.
अच्छा दादा, आता मथुर आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलांसोबत पळलेला आहे, पण ते एक बैल आहे त्यासोबत अजून मथुर पळलेला नाही, ते कधी होईल ते नियोजन?
100% पळणार आहे. देर है अंधेर नाही.
<laughs> चालेल दादा, आणि फ्युचरसाठी आणि भविष्यासाठी मथुरला आणि तुमच्या सगळ्या टीमला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहे महाराष्ट्रातल्या सर्वात मोठं आणि मानाचं मैदान म्हणजेच कोरेगावचं मैदान, आणि या मैदानामध्ये या वासराने आज धुमाकूळ घातलेला आहे तो म्हणजे पाखऱ्या. तर त्या पाखऱ्याची आपण एक छोटीशी मुलाखत घेऊ. सर, काय सांगताल, आज हिंद केसरीचं मैदान होतं आणि आज तुमच्या पाखऱ्याने तुमच्या कष्ट जेवढे तुम्ही केले त्याचे चीज करून दाखवलं आज, आणि आमचा तुमचा बैल हिंद केसरी झाला, काय सांगताल आज?
आज आनंद वाटतोय आम्हाला, आमचा बैल आज हिंद केसरी झाला आहे. त्याचं सगळे श्रेय आम्ही निंबाळकर सरांना देतो. त्यांनी हा योग घडवून आला.
आणि आम्हाला म्हणजे आम्ही निंबाळकर सरासंग पळणार होतो आज, पण त्यांनी मनाचा मोठेपणा करून आम्हाला मथुर संघ पैरा करून दिला, त्यामुळं आज आम्हाला ही यश आलेलं.
हां. हां, आणि सर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये एवढी वासरं आहेत पण पाखऱ्याचं नाव सध्या जास्त चर्चेत आहे, ते कशाचं आहे, ह्याचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
हे श्रेय आमचा घरचा परशा म्हणून बैल आहे, त्याचा गुरु आहे तो, त्यानं बैल शिकवलाय चांगला, तो बैल आता चांगला पळतो आपला.
अच्छा, आणि सर जे आजचं नियोजन होतं म्हणजे तुमचं नियोजन आधी झालं होतं ते निंबाळकर सरांच्या बैलासोबत, तर मग सरांनी तुम्हाला कधी फोन करून सांगितलं की बाबा आता नियोजन चेंज करायचं, तुम्ही मथुरसोबत पळायचं तुम्हाला?
काल रात्री फोन करून सांगितलं निंबाळकर सरांनी.
अच्छा, आणि जेव्हा तुम्हाला कळालं मथुरसोबत तुम्हाला पळायचं तेव्हा तर तुमची रिॲक्शन काय होती तेव्हा?
आम्हाला आनंद झाला होता, आनंद झाला होता.
आनंद झाला होता. आता दुसरी गोष्ट म्हणजे मथुरबद्दल तुम्ही काय सांगताल? मथुर
मथुर काय हिंद केसरी तो आहे तो बैल हिंद केसरी आणि पब्लिकचं भेताड आहे तो.
हां, अच्छा, आणि एवढ्या मोठ्या बैलासोबत पळायचं म्हणजे त्याचं एक दडपण पण असतं की बाबा एवढ्या मोठ्या बैलासोबत आपलं वासरू पळतंय, तर आणि हे वासरू तोडीस तोड पळालं म्हणजे एवढी बैलं होती पण या आता मैदानात आपण बघतोय तर फक्त याच वासराची चर्चा चालू आहे, तर काय सांगताल त्याच्याबद्दल? वासराची तेवढी चर्चा चालू आहे मैदानात.
काय वासरू पळते चांगलं, त्यामुळं झाले चर्चा.
हां
4-5 मैदानात लगातार वासरानं गुलाल घेतलाय.
हां, म्हणजे त्या दिवशी पण गुलाल घेतला होता, आज पण गुलाल घेतलेला आहे. आणि सर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण येऊया सेमी फायनलकडं. सेमी फायनलला एकदम टॉपच्या गाड्या होत्या आणि एकदम आटीतटीची लढत झाली आणि त्यामध्ये आपल्या पाखऱ्या आणि मथुरनी बाजी मारली. काय सांगताल सेमी फायनलच्या लढतीबद्दल, काय सांगताल?
सेमीफायनलच्या लढतीबद्दल बघितलं तर आमची 6 नंबर तासानं कडन गाडी पळाली आणि ते सगळं श्रेय आपल्या मथुरला जाते, कारण त्यांनी कडनी पळून शाना गाडी लावली आहे त्यांनी.
हां, अच्छा, आणि सर आता बघतोय की सकाळपासून बघतोय की पाखऱ्याला बघायला गर्दी जास्त आहे, तर दुसरी गोष्ट आहे म्हणजे आता पाखऱ्याला मागणी पण आली असेल, तर कितीची मागणी आली पाखऱ्याला?
नाही अजून काय नाही आमची म्हणजे काय बोलणी झाली नाही.
नाही आलेली. अच्छा, आणि किती म्हणजे अनेक लोकांची असे म्हणजे किती महिने जातात, वर्ष जातात की अशी वस्तू आपल्याला लाभायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मथुरसोबत पण पायरा करायला, तर मथुरसोबत पायरा करून आज आपल्या वासराने हिंद केसरी किताब मिळवला आहे, काय सांगताल? आणि मैदानाबद्दल काय सांगताल हिंद केसरी?
नाही, मैदान आज एक नंबरचं मैदान झालं आहे, रितसर मैदान झालेलं आहे. यात्रा कमिटीचं आम्ही आभारी आहे आणि चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे त्यांनी आणि योग्य असं सर्वांना निकाल दिला, असं कोणावर अन्याय केला नाही त्यांनी.
हां, आता सर तुम्ही पहिल्यांदा म्हणाले की रणजित सरांसोबतच्या बैलासोबत तुमचा पायरा होता, पण तो आज झाला नाही. मग आता पुढं भविष्यामध्ये मैदान कुठल्या जे असेल मैदान त्याच्यामध्ये आपल्याला रणजित सरांच्या बैलासोबत आपल्या पाखर दिसेल का?
हा दिसणार.
अच्छा, आणि आता पुढच्या कुठल्या मैदानामध्ये आपलं नियोजन चालू आहे?
होईल नियोजन.
करतोय अजून नियोजन. ठीक आहे सर.
आज गाडी.